चला, दोन पायऱ्या गावले. पायरीचे आंबे संपलेत, पण खंयतरी चुकारे रवतात जे काडूचे रवतात, दिसणार नाही नजरेक, ते असे गळान पडलेत. हे बघा, ह्यो जरा हापाटलो हा, पण ह्यो आंबो मस्त हा. आणि कसलो रंग इलो हा बघा, पिवळो हिरवो केशरी. हेका कापूया. चला. हा हापूस. दोन पायरी दोन हापूस. आता आणखी झाडार पिकलेलो काय असा काय बघूया. नमस्कार मंडळी, मी इल्लय माळयेर. ही आमची माळयेवयली आंब्याची बाग. थोडेफार आंबे गळान पडतात. यंदा आंबे खूप कमी आहेत. साधारण जितकी झाडं आहेत त्याच्यात तीस टक्केच आंबे लागलेत. आणि आंबे जेव्हा झाडावर जून होतात आणि योग्य वेळी काढणी होणार नाही त्यावेळात ते निमरान गळान पडतात. ते हे आंबे बरेच लोक माका सांगतात की अगो तुझ्याकडे झाडपिकी आंबे नाही काय, झाडावर पिकलेले, आमका झाडावर पिकलेलेच पाठव. तर त्या सगळ्यांका मी सांगू इच्छिते की झाडावर कधी आंबो पिकणार नाही. म्हणजे पिकतात पण झाडावर पिकलेले जे आंबे असतात तो त्यांचा जो नैसर्गिक काळ असता आंबे काढणीचो, तो काळ होऊन गेल्यामुळे त्या आंब्यामध्ये जास्त जून झाल्यामुळे भॅन तयार होता. भॅन म्हणजे शुद्ध मराठीत साको, जेका साका म्हणतात. तर साका झाला की तो आंबो आतून तेवढो भाग खराब होता, पण तो आंबो चवीक खूप गोड असता. म्हणून हे जे झाडावरून जे पडान पिकांत पडतात ना आंबे, हे चवीक खूप गोड असतात. भली त्याच्यातलो अर्धो भाग जरी टाकून देवचो लागलो तरी अर्धो भाग जो आपण खातो तो खूप गोड असता. पण असे आंबे पाठवू गणत नाही. ज्या लोकांका असे आंबे मिळतात, आता समजा आपण बारा आंब्याचो एक बॉक्स केलो तर त्याच्यातले समजा दोन आंब्यामध्ये साको निघालो तर लोकांका वाटतं अरे हे आंबे खराब असतात किंवा आपली फसवणूक झाली, आपला खराब आंबे इले. तर तसा नसता. जेव्हा समजा आता झाडावरचो आंबो दोन दिवसांनी काढूचो असा, दोन दिवसांनी काढूक नाही गावलो, तो चार दिवसांनी काढूचो काढलो गेलो तर त्या आणखी वाढलेल्या दोन दिवसात त्याच्यावरती परिणाम होत असता ना उष्णतेचो, त्यामुळे त्याच्यात साको तयार होता. हे आंबे खरा तर चवीक गोड असतात, पण त्यातलो बरोचसो भाग फुकट गेल्यामुळे लोकांका वाटतं आपली फसवणूक झाली. तर तितकं समजान घ्यावा की आंबा आंबा ह्यो फळ असल्यामुळे आणि हापूस जो आहे त्याचो ह्यो गुणधर्मच हा की त्याच्यामध्ये साक्या होतालाच, त्याका कोण काय करू शकणार नाही. उलट ह्यो आंबो जास्त जून झाल्यामुळे चवीक गोड असता. अर्थात तितको भाग टाकून दिल्यामुळे तुमचं नुकसान होता ह्या जरी खरा असला तरी बाहेरून तर कळणार नाही की खयचो आंबो जास्त जून झालो, खयच्या आंब्यात साक्या तयार झाला. आम्ही आता ह्यो आंबो जर तुम्ही बघितलात, हे आंबे बघा, आता हो आंबो बघा, तुम्ही जर बघितलात माझो मोबाईल ठेवूक म्हाका धड जागा नसल्यामुळे माझो कॅमेरो हलता. तर आता ह्यो आंबो किती सुंदर दिसता रंगान बघा. ह्यो आंबो मी तुमका कापून दाखवीन म्हणजे तुमच्या लक्षात येत की ह्या आंब्याच्या आतमध्ये काय आहे. आता ह्यो आंबो बघून तरी आपल्याला खूप सुंदर वाटतं की नाही. झाडावरून पडलेलो त्याच्यामुळे आतमधून ह्याच्यात नक्कीच भॅन असतला. मी तुमका कापून दाखवीनच थोड्या वेळान. आणि एक गोष्ट तुमका सांगायची आहे की आंब्याचो सीझन संपत इलो. साधारण जेमतेम आठ ते दहा दिवसांचे आंबे रवलेत, म्हणजे आणखी फक्त दहा दिवस मी आंबे विकूक शकतोय. आंबे तुमका होय असतील तर कॉन्टॅक्ट करा, मी कॉन्टॅक्ट नंबर देते. शक्यतो व्हॉट्सॲपवर मेसेज करा, कृपया फोन करू नका जर तितकी काही इमर्जन्सी नसत तर. आणि दरवेळाक मी माझ्या आंब्याच्या व्हिडिओबरोबर एक अनुभव पण सांगते. <laughs> माका जे अनुभव येतात ते मी तुमच्यापर्यंत शेअर करते आणि म्हाका माहिती आहे बऱ्याच लोकांका ते ऐकाक आवडतात. तर एक हल्लीचोच लेटेस्ट अनुभव तुमका सांगतोय, जो अनुभव सुरुवातीपासूनच चालू झालो पण आत्ता आत्ता येऊन संपलो. तर काय झालं ऐका, एक ना घाटावरची बाई असत, तेनी म्हाका मेसेज केलो आणि सांगाक लागले की म्हाका एक पायरी आणि एक हापूस आंब्याचो बॉक्स होयो. म्हटलं ठीक आहे, मी ऑर्डर बुक केलंय. मी त्यांचे दोन्ही आंबे पाठवले. पाठवताना मी दोन्ही आंबे क्रेटमधून पाठवते, तुमका माहिती आहे. क्रेटमधून पाठवले, आंबे पोचले, पण आंबे पिकलेले होते, थोडेफार पिकलेले होते. आता हे कसे दिसतात तुमका, हिरवे पिवळे अशा रंगाचे. तर ते दोन दिवसात पोचले, म्हणजे आज पाठवलेले परवा पोचले. पण त्या बाई बाईंकडे पोचेपर्यंत ना आंब्याचो रंग थोडंसं बदललो, जास्त पिवळे झाले. आणि जास्त पिवळे झाल्यामुळे ते दबतात. म्हणजे आता समजा ह्यो पिकलेलो आंबो आहे, ह्याच्यावर आणखी पिकलेलो आंबो येऊन आपटलो तर ह्यो जरासं दबलो जाता, कारण तो पिकलो आहे ना त्याच्यामुळे. तर तसे झाले. तर ते म्हणाले नाही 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 नाही, माका माझी फसवणूक झाली आहे, माका दुसरे आंबे होय वगैरे वगैरे. आणि मी सहसा वादात पडले नाही. मी म्हटलं त्या वेळाक मी रिप्लेसमेंट डे होते, माझा रिप्लेसमेंटचा चालू होता. जसं मी तुमका सांगितलं की मी रिफंड आणि रिप्लेसमेंट खूप लोकांका दिलंय, खूप लॉसमध्ये गेले आणि तेव्हा म्हाका अक्कल दिली की ह्या सगळं बंद करूक होया, नाहीतर मी काय व्यवसाय करू शकणार नाही. तर मी त्या काक बाईंका सांगितलंय की मी तुमका रिप्लेस करून देते. त्याप्रमाणे मी त्यांका विचारलं की मॅडम तुमका नवीन लॉटमध्ये मी किती आंबे पाठवू रिप्लेस, म्हणजे किती दबले. तर बघा हा त्यांचा उत्तर झाले. ते म्हणाले की नाही नाही, दोन्हील्या क्रेटमधले सगळेचे सगळे आंबे खराब इले, सगळे फेकून दिले मी, माका सगळेचे सगळे आंबे परत पाठव. म्हटलं ठीक आहे. त्यांका मी परत आंबे पाठवले. परत आंबे पाठवले, ते म्हणायला लागले हे आंबे सडके इलेत, हे आंबे खूपच सडलेत, हे मी खाऊ शकत नाही, फेकून देणार मी, मला नवीन पाहिजेत. आणि त्यांची बोलायची जी भाषा, म्हणजे आता सौम्य बोलल्यानंतर आपणाक समजतं, पण त्यांची भाषा खूपच उग्र होती, म्हणजे असे शिवे वगैरे देऊन ते बोला होते. तर म्हटलं ह्यांच्यावर वाद घालण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी त्यांका आणखी एकदा परत रिप्लेस पाठवलं. त्या रिप्लेसमेंट झाला ताय त्यांका पसंत पडाक नाही. मग शेवटाक मी कुरिअरवाल्यांका सांगितले की दरवेळाक आंबे खराब होतं, चिरडान तर असा काहीतरी होता त्यांच्याबरोबर, तर काय करूया. तर कुरिअरवाले म्हणाले लागले मॅडम तुम्ही खूप वेळा रिप्लेसमेंट दिलात, आता आम्ही बघतो. कुरिअरवाल्यांनी काय केलं आणि तिकडेच म्हणजे त्यांच्या त्यांची गाडी जिथपर्यंत जातात तिकडचेच आंबे घेतले आणि म्हणजे कशा ते चिरडाचे नाही अशा हिशोबात ताजे ताजे बाजारातले आंबे घेऊन ते त्यांका बॉक्समधून पॅक करून दिले.
अर्थात फसवणूक वगैरे काय नाही, पण आमचो अगदीच नाईलाज झालो, कुरिअरवाल्यांचो नाईलाज झालो. कुरिअर तर त्यांका ते पण पसंत नाही. ते सांगायला लागले, हो बघा तुमचो कुरिअरवालो इलो घराकडे, आम्ही आंबे सगळे कुसलेले हाडता, तो मी घेवचे नाही अजिबात, म्हाका नवीन रिप्लेस करून होय. म्हणजे ते दरवेळा आंबे घेतच, त्यातले थोडे थोडे घेतात आणि कुसलेले टाकून देतात, म्हणतात म्हाका रिप्लेसमेंट आहे. तर मी त्यांका शेवटचं सांगितले, मॅडम मी तुमका दोन तीन वेळा रिप्लेस करून दिलं, ह्या व्यतिरिक्त मी काही करू शकले नाही, आम्ही खूप लॉसमध्ये गेलो ह्या प्रकरणात आणि आमच्याकडून काय होतं नाही. तर त्या बाईंनी म्हाका प्रचंड प्रचंड गाळी घातल्यानी. नंतर मी फोन कट केलं तर त्यांनी म्हाका व्हॉइस मेसेज करून गाळी घातल्यानी आणि भरपूर काय काय असे लांब लांब मेसेज लिहून पाठवले आणि म्हणाक लागले व्हॉइस मेसेजमध्ये की तुमच्यामुळे माझ्या नवऱ्याने मला हाणलं, आता मी सुसाईड करते आणि मी असं करते, मी तसं करते, माझे पैसे फुकट गेले. म्हणजे सांगायचं म्हाका ह्या की अशी पण लोकं असतात, इतको मानसिक म्हणजे इतकं टेन्शन दिलं ना की असं वाटायला लागलं, अरे कोणीतरी आपल्यामुळे सुसाईड केलं तर कसा होईल, कसा म्हणजे किती विचित्र गोष्ट आहे, किती भयंकर गोष्ट आहे. पण कसं असतं माहिती आहे का, सुसाईड कोणाक करूचा नसता, त्यांका फक्त आमका ब्लॅकमेल करूचा असता. म्हणजे काही भी जातली आणि ही आमका आंबे परत देतली. आता त्यांचं म्हणणं काय होतं माहिती आहे, चार वेळा तुम्ही आंबे दिला, त्यातले बरे बरे आम्ही खाल्ले, आता तुम्ही पैसे पण रिफंड करा सगळेचे सगळे. असं कसा होत ना, कसा चलात नाही. बंडे ऐकाक तयार नाही, नाही म्हणाले. मी शेवटाक मी ब्लॉक केलं. मी आणखी काही माझ्या व्यवसायाशी निगडीत लोकं आहेत त्यांची पण मतं घेतली की ह्याच्यात मी काय करू ह्या प्रकरणात. तर त्यांनी सांगितलं सरळ त्याका ब्लॉक कर, तुझो काही दोष नाही हा, तिका काय तर थंय करू नाही, आपलो काही विषय नाही, आपण आपलं काम केलेलं, आपला विषय संपलं, बरोबर झाला. आणि खराच त्या बाईचे इतके मेसेज होते ना की तुम्ही असे लोकांचे पैसे घेऊन मोठे होणार काय, तुम्ही लुबाडता काय वगैरे वगैरे. म्हणजे काही काही लोकं बोलतात, काही अर्थ नाही. अजून एक तुमका मी असोच किस्सो सांगतोय. एक कस्टमर असत दिल्लीचे. मी दिल्लीक ह्याच्यापूर्वी कधी आंबे पाठवूक नाही होते, आतापर्यंत मी तीन वेळा पाठवले. पण जेव्हा मी सगळ्यात पहिले दिल्लीक आंबे पाठवलेले त्यावेळी त्या डॉक्टर होते, त्या डॉक्टरनी म्हाका सांगितलं की म्हाका आंबे पाठव. मी तांकां सांगितले, मॅडम मी दिल्लीक कधी पाठवूक नाही, म्हाका अनुभव नाही आणि दिल्लीचं टेम्परेचर खूप हाय आसा, कदाचित आंबे जास्त पिकतील, मी पूर्ण हिरवे पाठवले तरी. ते म्हणाले हरकत नाही पाठव. मी त्यांच्या आंब्याचं तरी पण व्हिडिओ केलं आहे, कशाक तर लांबचं अंतर आपण पहिल्यांदा पाठवतो, हिरव्या आंब्यांचं पूर्ण व्हिडिओ केलं आहे, कसा पॅक केलं त्यांका दाखवलं आहे, त्यांचं नाव चिकटवलं आहे आणि त्या कुरिअरमध्ये नेऊन दिलं आहे. आणि ह्यो व्हिडिओ मी माझ्याकडे ठेवले तोपर्यंत मी त्यांका पाठवूक नाही होते. आंबे पोचले, ते म्हणाले काय हे आंबे पाठवलंस, दोन दिवसातच पोचले, पण आंबे पूर्ण पिकले. पिकले म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे ते जरी हिरवे पिवळे झाले असते तरी ते त्यांच्याकडे अंतर लांबचा खूप, त्यांच्याकडे पोचेपर्यंत ते आंबे काहीतरी दबले, जसं मी मगाशी सांगितले. काय असं केलं असं तसं केलं. म्हटलं मॅडम मी तुमका कल्पना दिलेलं आहे की मी दिल्लीक कधी पाठवूक नाही ह्याच्यापूर्वी. नाही म्हणाले म्हाका माझी रिफंड होय, तुम्ही लोकांका फसवतास, मी कमेंट टाकतले फेसबुकवर. म्हटलं मॅडम टाका तुम्ही कमेंट, माझ्याकडे व्हिडिओ असा केलेलो, मी कसे पाठवले ते म्हाका माहिती असत. तुम्ही म्हटलं सगळे जर लोक असे ब्लॅकमेल करतास की आम्ही असा करतो आम्ही तसा करतो, असा कसा चालत. मग मी तो व्हिडिओ जो रेकॉर्ड करून ठेवलेलो तो त्यांका पाठवला आणि म्हटलं मॅडम हे बघा माझ्याकडे पुरावा असा की मी आंबे कसे पाठवले, मी माझ्याकडून शंभर टक्के काळजी घेतोय. कधी कधी अंतर लांबचा असला, प्रवास लांबचा असलो की तर कुरिअरमध्ये काहीतरी आंबे एकमेकांवर आदळतात आणि असं होऊ शकतं. पण जेव्हा आपण लांबून ऑर्डर करतो तेव्हा ह्या गोष्टींची थोडीफार कल्पना होई आणि जी कल्पना मी त्या कस्टमरला आधी दिलेलं आहे त्यांका मी व्हिडिओ पाठवल्यानंतर ते गप्प झाले, म्हणजे हां ह्याच्याकडे काहीतरी असं, म्हणजे लोक असं पण करतात.
असं योग्य नाही ना. आता आम्ही आता ह्यो आंबो इतको सुंदर सुंदर आंबे आता आम्ही काढून पाठवतो, आम्ही शिबायान काढतो. हां, ह्यो एक मोठो विषय हा. काही लोकांनी म्हाका सांगितलं, अगो तू, काही लोकांनी म्हणण्यापेक्षा एक <laughs> कोल्हापूरचे असत, त्यांनी म्हाका सांगितलं, अगो तू आंबे काय आमका झाडापासून खालते पडलेले पाठवले की अगो आपटान आपटान गेल्ले. म्हटलं किती असं काय, म्हाका फोटो पाठवले. तर दोन आंबे त्यांनी कापलेले नाही आणि ते इकडून ह्यो भाग कापल्यानंतर ह्यो भाग जरासो मऊ मऊ झालो. तर त्यांका वाटलं ते झाडावरून पडले, त्यांका मार लागलो आणि ते मऊ झाले. म्हटलं सर, झाडावरून जो पडता ना आंबो तो डायरेक्ट इकडे मार बसल्यामुळे आतून कुसाक लागतं, त्याच्यात किडे तयार होतात. आता हे जे आंबे होते हे जर आज कापले नाही तर उद्या ह्याच्यात किडे तयार होतले, म्हणून हे आंबे खंय पाठवूक मिळत नाही. झाड पिके झाडावरून पडलेले जे आंबे असतात. तर त्यांका असं वाटलं की तसं झालं. म्हटलं ह्या बघा, आम्ही शिबाळ्यान आंबे काढतो. शिबाळा म्हणजे लांबच्या लांब अशी काठी असते आणि त्याका पुढे जाळी असतं. मागे पण मी एक व्हिडिओ केलेला त्याच्यात मी त्याच्यात चिकू काढलेले. तर त्या शिबाळ्यान आम्ही आंबे काढतो जे खाली पडत नाही, आणि समजा एखादो खाली पडलो तर तो आम्ही घेणो नाही, कारण तो आंबो जर कुसलो तर तो बाकी इतर सगळ्या आंब्यांका कुसवतलो. असे आंबे घातले जाणार नाही बॉक्समध्ये. पण त्यांका मी किती सांगले तरी त्यांका आता पटाक नाही. त्यांका मी सांगितलं हे आंबे ट्रान्सपोर्टमध्ये खंयतरी आपटले असतील एकावर एक ठेवल्यामुळे आणि ते खंयतरी एखाद दुसरं मऊ झालो असात, पण आम्ही झाडावर पिकलेले पाठवणार नाही. तर ते म्हणाक लागले नाही नाही, म्हाका हे दोन आंबे बदलून होय. म्हटलं ठीक आहे, तुम्ही या आणि या. तर म्हणाक लागले ऐका हा, दोन आंबे झाल्याबरोबर लगेच त्यांचे पुढचे आंबे पण खराब झाले. मग ते म्हणाले नाही, एकूण नऊ आंबे दबलेले होते, म्हाका नऊ आंबे रिप्लेस होय. म्हटलं ठीक आहे, नऊ आंबे घेऊन जाऊ, कारण त्यांनी माझ्या दुकानातून खरेदी केली येऊन आणि त्यांनी स्वतः बघून घेतलेले आंबे, तरी पण त्यांका ते असं वाटलं की ते आता नंतर झाडावरून पडलेले वगैरे असतील. तर मी त्यांना म्हटलं या दुकानात नऊ आंबे खराब झाले, नऊ घेऊन जावा. म्हणजे असे अनुभव येत असतात. तर <laughs> खूप दिवस अनुभव सांगाक नाही होते, म्हटलं आता सांगूया. आता मी जाते कुडाळाक, कारण आता आंबे कुरिअर करूचे असत बरेचसे. तर तुमका जसं मी सांगितलं होय असेल तर ऑर्डर करा, व्हॉट्सॲप करा, प्लीज व्हॉट्सॲप करा, सहसा फोन करू नका. धन्यवाद.